आज काय आम्ही लोक आहे ना कुठं जास्त बाहेर नव्हते जाणार, त्याच्यामुळं सकाळीच आज सचिननी ना उठल्या उठल्या आधी ए सी साफ केला, मग पडदे पण धुवायला काढलेले. तर त्याचे जे पडद्याचे लावायचे दांडे आहे ना ते सचिननी ना ओल्या कपड्याने पुसून वगैरे ठेवलेले. आणि मी ना पडदे पण धुवून आधी सुकवून दिलेले, कपडे पण धुवलेले, ते सुकवायचे बाकी आहे आणि कपड्यांच्या घड्या करायच्या सुद्धा बाकी आहे. आणि सचिन आणि ते इथं बसले आरामात मस्त टी व्ही बघतात ते. मी स्वयंपाक करतीये, एक बाजूला चहा ठेवली आणि मी ना आज उत्तप्पा बनवलेला, मस्त टोमॅटो उत्तप्पा आणि आप्पे बनवलेले, टोमॅटोवालेच बनवलेले. तर बघू शकते तुम्ही मस्त वरून मसाला टाकून आणि मस्त असे उत्तप्पे बनवलेले आणि आप्पे एकदम सिंपल बनवलेले. आणि ही राहिली मस्त खोबऱ्याची चटणी, चटपटीत एकदम. तर आज मस्त आमचं साऊथ जेवण होणार होतं, तुम्ही बघू शकताय. आज मस्त जेवायला बनवले मी आप्पे, uttappa आणि अख्खी नाही आहे ना, टोटल डिश नाही आहे पण बनवले.
South Indian dish.
आणि चटणी मस्त. आणि वडा हे सचिननी बाहेरून आणला, याचं पीठ घ्यायला गेले ना तर गरम गरम निघत होते तर घेऊन आले, त्यांचं मन झालं तर. जास्त सगळं मी बनवले मस्त जेवण आणि आता आम्ही जेवणार.
के ऊपर
क्रिशूला उत्तप्पा नाही आवडत, म्हणजे तिला फक्त आप्प्यानं चटणी दिली. तर सचिन आता जेवण करून म्हणजे सांगतील टेस्ट कशी झाली.
परत दिस.
ते टोमॅटो आप्पे पण बनवले मी.
हम्म.
जे तू तिकडं खाल्लेलं ते.
नाही टोमॅटो आप्पे नव्हते तर डोस ते होतं, उत्तप्पा होता है ना.
आहा,
छान झालं, चटणी छान झाली ना.
सुपर. हम्म.
चला आता मी जेवून घेतो, माझं ताट वाढते मी. क्रिशानं मी आले ऑरेंज घ्यायला आणि मँगो घेऊ. सचिन तोपर्यंत गाडी साफ करते. कोणते वाले घेऊ? हेच घेऊ आहे ना, हे चांगले लागतात.
हा. पप्पा, हे काय आपण अल्लू अर्जुनाच्या घरी आलोय का? अल्लू तिच्या अप्पाला.
मुश्रीफ पार्क आले आम्ही, मुश्रीफ नॅशनल पार्क.
नॅशनल
आणि इकडून एंट्री, गर्दी पाहो, गाड्यांची लाईन पार्किंगसाठी.
हम्म.
हो, हे कंदील रात्री लागण आहे ना, झाडाला लटकले ते.
हा,
आणि वातावरण एकदम खुशनुमा झालंय, गार गार वातावरण आहे. संध्याकाळी येताना हे मस्त दिसन लाईट लागल्यावर.
मी बोल.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये MUKTA'S KITCHEN ANI VLOG. आणि आता आहे ना पाच वाजले ना हो?
हा.
पाच वाजले आणि दुपारी मस्त जेवण वगैरे करून झोपले नव्हते आम्ही. गोष्ट घरी फोन केलेला तर आत्यासोबत गोष्ट केली. त्याच्यानंतर माझे कपडे ते धुवायला टाकलेले ना मी, तर कपडे वगैरे सुकवले, मग मस्त भांडे घासले मी. तोपर्यंत हे आडवे पडले. क्रिशा तिची तिची थोड्या वेळ तिने जे करायचं होतं ते केलं. आणि आता आम्ही आलोय पार्कमध्ये.
संध्याकाळच्या टायमाला. आज काय आम्ही कुठं गेलो नाही बाहेर. हा, आम्ही तुम्हाला दाखवलंच आहे एंट्री करताना गेटमध्ये मुश्रीफ पार्क. तर आता आम्ही इकडं गाडी लावली आहे. हे पार्किंग आहे एकदम मोठंवालं. आतमध्ये वेगळं पार्किंग आहे, हे बाहेरचं पार्किंग आहे, पण ते फुल झालं वाटतं. तर इथे ना रोड बंद केला त्यांनी, इकडं दिसतंय ना, इथं रोड बंद केला आणि इकडं पाठवली ह्या पार्किंगमध्ये, कारण हे पार्किंग पूर्ण खाली होतं. तर मी घरून आहे ना खाना खजाना पण घेऊन आली आहे. आप्पे आणि चटणी. गाडी बघा हो, गाडी बघा. आप्पे आणि चटणी उरलेली ना, तर ती घेऊन आले मी. आणि येताना थोडेसे ग्रोसरीमधून मी मँगो आणले दोन आणि ऑरेंज आणले. आणि सुरी विसरली होती घरीच, तर मग तिथे पाच रुपयाला दोन सुऱ्या होत्या, तर घेऊन घेतल्या मी. म्हटलं आता त्यांना गाडीतच ठेवणे मी सुऱ्यांना. ही राहिली क्रिशू. क्रिशू
आई.
तिने पकडली चटई, तिची तिची बॅग. आणि हे राहिले सचिन. सचिन यो सचिननी पण बॅग पकडली आहे. तर आता आम्ही थोडं चालत चालत मध्ये जाऊ. अजून तर दुपारचंच जिरलं नाहीये, पण आम्ही तर आता उशिराने, आता काय डायरेक्ट रात्रीचंच जेवण करू. चला आता मग मध्ये जाऊन दाखवून तुम्हाला मी कसं आहे पार्क, है ना. पाऊस आला, आम्ही थोडं पळत पळत फायनली गेटवर पोहोचलो. अजूनही लोक पाला लाईनीतच उभे आणि पाऊस आलाय. वाटत तर नाही जोरात येईन, काय माहिती आता. हे राहिलं Dubai public park, Mushrif national park. आणि क्रिशाच पप्पाने तिकीट घेतली आहे.
ये वाला लास्ट वाला मशीन. हा, लास्ट वाला.
आता आम्ही इथून आतमध्ये जाऊ. एकदा आतमध्ये गेलं टेन्शन नाही का हो? मी पण येईल ती चिंचायला, चिंच आलेलं आहे फुलं. काय हो नाही होत.
सांग हे वाला बताओ.
लास्टवाला बोलला ना तो. हे खुलतंय ते, हे खोलून बघ पिल्लू, त्यालाच बोलवा ना.
असं का
ते तर लॉकच होईल ना.
तिथं घेऊन घेतली ना.
ते खुललंच नाही. आम्ही इकडून निघून आलो, ते वाजलं टुनटुन आणि बंद झालं. पण आमच्याकडे तिकीट आहे ना, बोलले तर आम्ही दाखवून देऊ का. ते तर बंदही होऊन गेलं टुनटुन वाजून जरा. <laughs>
हे बघ, आता नाही पळत.
सिस्टम कसं नाही बघ,
पावसाही बंद झाला. काय?
इंडिव्हिज्युअल तीन दिराम एक जणचे, आणि कार घेऊन आवे तर एक कार दीप दहा दिराम.
हां हां
मग कार परवडे ना.
हां.
कारमध्ये भले चार माणसं होय, पाच माणसं होय, दहा दिराम देऊन द्यायचे.
आणि पार्किंग फ्री?
पार्किंग मध्ये आहे ना.
पार्किंग तर तशी बी आता फ्रीच आहे ना ईदमुळं.
हा, फ्री नाही असं पण पार्कची पार्किंग होय ना.
पण मग आता येऊन एकच झालं असतं ना हो. आपले तर दहा रुपयेच झाले ना.
हा
आपले तसे बी दहा रुपयेच झाले ना.
हा हा तर ते तर आहे म्हणायला.
मग it's okay. हां,
येऊन
अरे पण हे पहा ना, लाईनीमध्ये केवढा टाइम लागला असता, आपण पोहोचून गेले पार्कमध्ये. मग पार्कमध्ये पोहोचले आणि आम्ही एकदम असं टेक टेकडीवर बसले बा, खाली रस्ता आहे आणि इकडं पण खेळायचं आहे सगळं. आणि इथं मिडलमध्ये आम्ही बसले, आमचा बोरिया बिस्तर टाकून. आणि क्रिशू गेली तिकडं झोका खेळायला. इथं पण मोठे माणसं पण खेळू शकताय आणि सगळं राड गाडगन ते नसतं ते पण आहे, झुला आणि ते सगळं लाईटीवरचं ट्रॅम्पोलिन आहे तिकडं, पिंक कलरचं दिसतंय ना तिकडं झाडामागं.
मी तुला अजून फास्ट फिरवू शकते.
फिर ना, तू पण उभी राहा ना. तुम्ही एकच पाय ठेवा म्हणजे तिला जागा राहीन. वन
मी नाही करू शकत.
ट्रेन पण इकडं आणि आता आम्ही ट्रेन मध्ये बसणार आहे.
ना ना, जरूर नाही आहे.
घ्या ना पाण्याची बॉटल.
इकडे बसायचे.
नको आता चालेल, इकडं सारखा ना. आली क्रिशू.
रेल गाडी, रेल गाडी, चुप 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 चुप.
रेलगाडी. हा हा ट्रॅम्पोलिन
हे पाच रुपयाचे असं रुळांवर ठेवली आहे ती.
नाही, ही मालगाडी वाटत है ना. बीच विचारतात ते वाटतं, ते लोक बीच मधून घेतात.
ना ते ते विचारतात काय करायचं, कसं करायचं. बनवतात ते मस्तपैकी. हे बघ, इकडे मस्त झरणा आहे.
हा,
वाव, जसं वेळासर येवे तर अशी जागेवर भेटे पा जागा.
पाण्याचं बनवलेलं आहे हे बा. लय मोठं आहे ना पण हा पार्क, अख्खा दिवस यायला पडेल.
हे सुंदर आहे यार. आप, आपली फॅमिलीसाठी तर तिकडे इनफ आहे.
पाण्यात पाय घालून बसले मस्त ते लोक. टू मच पब्लिक, सगळे बार्बेक्यू करतात ते. हा, इकडं चुले पण आहे, फक्त सामान घेऊन यायचं.
ते वापरू शकतात.
आणि लिटरली बेंच पा, अख्खं टेबल चेअर, अख्खं बेंच आहे. मोकार कोथंबीर आणि कांदे घेऊन बसले कापायला. हे पा इकडं केवढा मोठा ग्रुप आलेला आहे. वा, पूर्ण तेराशे एकरचा पार्क आहे हा. आम्ही गुगलवर पाहिलं, आम्ही चालतच एक किलोमीटर आलो मध्ये का हो गाडी लावून.
एक किलोमीटर पेक्षा जास्त.
हा,
आणि याचं नाव आहे Mushrif national park.
Mushrif national park. हम्म, इकडं मस्त बनवलेलं आहे बघा बसायला, है ना.
हे बघ, फ्लावर गार्डन.
Flower garden. ओ म्हणजे इथं फ्लावर आहे सगळे. जंगलचा फील घ्यायचा आहे तर येऊ शकतं इथं, नाही? हे पण ना अख्खा जंगलातच डायरेक्ट.
डायरेक्ट वरती. ओ, हे बघ.
हा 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 क्रिशू, क्रिशू,
It's so, it looks like this is a roller coaster. It's so fun.
इकडं आणि क्रिकेट फील्ड खेळू राहिले.
मोकळी जागा आहे. इकडं इकडे पार्किंग आहे.
इकडं पार्किंग,
इकडे गाडी पार्क करून डायरेक्ट जाऊ शकतो.
इथं पार्क करायची आणि लगेच इकडं खेळायला जायचं आहे ना. मस्त गार हवा लागू राहिली, मस्त वाटतंय.
नेक्स्ट टाइम डायरेक्ट गाडी घेऊन मध्ये येऊ.
हा, आम्हाला माहितच नाही ना, आम्ही तिकडच लावली गाडी. ते लावा बोलले तर एवढं मध्ये असन, आम्ही पहिल्यांदाच आले. पण मस्त एकदम जंगल थीम. हा, असा वनभोजन, जंगलात येऊन स्वयंपाक करायचा ना जेवायचं.
वन वन भोजन.
हम्म. क्रिशू आतमध्ये गेली, एकटीलाच फिरवाने काहीला, खरंच
हा मग
एकटीच फिराने तू.
V I P
V I P treatment. हा, पाऊस पडतोय ना, म्हणजे ते लोक आता पटपट जेवढं होय तेवढं करून घेतील, मग नंतर बंद करणे.
बंद करून टाक.
हा, मजा येते.
तो स्पीड मध्ये पाहिजे
हा हा हम्म, आता स्पीड मध्ये फिरला. कशी चिडू चुप बसली, घाबरते काय? हा, घाबरते का काय का? हा, मी म्हटलं घाबरलीच काय.
एन्जॉय कर.
तर मी मस्त मँगो कट केलाय, क्रिशाचं खेळून झालं. आणि इथं कुरकुरे आहे ना, बिस्किट काढले. हे कोणते बिस्किट आहे? व्हॅनिला आहे यार, पायनॅपल काढायचे होते ना. आणि आम्ही इथं मस्त आता खायला बसलोय.
पायनॅपल नाही आहे, ऑरेंज आहे.
इथं थोडासा अंधार आहे टेकड्यावर, तिकडं सगळीकडं उजेड आहे, म्हणून आम्ही इथं लाईट लावली जुगाड. तर मस्त आंबा खाणार आम्ही आणि मग थोड्या वेळाने आप्पेन ते खाऊन घरी निघू. आम्ही गेटमधून बाहेर आलो आणि पाऊस येऊ राहिलाय. क्रिशा भिजती.
इथं काय ना कपडे परत टाकायचेत ना.
हा, एवढा जोरात नाही येणार ग. किती वेळा आला आणि किती वेळा बंद झाला. आम्ही इकडं गेटवर उभे, इथून आता चालत चालत जाऊ. तो इकडून एंट्री केलेली ना मग अशी, ते पंचच नाही झालं. थोडा जोरातच येतोय. <laughs> इकडे एका ठिकाणी आलोय आम्ही, लास्ट एक्झिट करून नाव आहे आणि किती छान आहे बघा. आणि क्रिशाला कपडे चेंज करवले गाडीत, मी घेऊन आलेली एक ड्रेस तिचा, कारण मला माहिती होतं पार्कमध्ये खेळून खेळून ती ना कपड्यांचा पार धिंगाणा करणे. तर मातीमध्ये इकडं पण दोन फ्लॅमिंगो ठेवलेले. थोडीशी स्मेल येते आहे ना पाण्याची. ते हंस रिअल असं नाही का नकली?
मला पण रिअलच वाटलं, पण नकली आहे.
हा, पण ते दिसतो किती छान. ते बघा
पप्पा, हे पाणी लई खोल असं,
इथं बघा ना, चेअर आणि ते कसं ठेवलेलं आहे, शो पीस आहे ना.
लईच खोल, म्हणजे माझ्या पाय पोटे तेवढा आहे.
त्याच्यापेक्षा खोल, तू अख्खी डुबून जाईल.
मस्त म्हणजे लाईट केलेली आहे, मज्जा, असं मस्त वाटतंय.
झाडांना कशी लाइटिंग केलेली इकडं, झाडाच्या खोडाला. आणि हे ट्री ऑलिव्हचे, ऑलिव्ह जे पिझ्झामध्ये असतात ना, ग्रीन ब्लॅक, त्याला लाईट केली.
हे एक जवळपास पन्नास ते साठ हजार दिरहामचे आहे एक ट्री.
पण हे तर लय महाग असतात ना. एक ट्री, हे भगवान.
हा, मिनिमम सेवन्टी फाईव्ह.
अयो,
आलू आलाय.
इकडं कसं डेकोरेशन. बैलगाडीचे चाकं का ठेवले इथं?
रिअल पाहिलं का
हो, बैलगाडीला असेच चाकं असतात क्रिशू, सेम. आणि झाडाला पण लाईट केली, कंदील ठेवलाय. सेम चाका असतात माहिती तुला. इकडं आईस्क्रीम बनवतात ते लाईव्ह. तर आम्ही न्यूट्रेला ते नाही का कोणती सांगितली आपण, आम्ही ओरिओ सांगितली है ना.
Your ice cream another side. Oh, that side.
Okay
Uh, after this one, na? Okay, we'll go there.
Okay, आता आमची वाली बनवतात ते. हे काय क्रीम आहे, ती फ्रीज होईल आता. ते थंड आहे ना.
Mango, kiwi, raspberry, ليمون، نعناع.
हम्म, ते खाली थंड राहता ना, ती बरोबर जामती पा लगेच.
ते सेम तुझी कुकीज अँड क्रीम सारखी.
लाईव्ह आईस्क्रीम हा तर तशीच झाली ना, कुकीज आणि क्रीमच झाली ना. ती व्हाईट क्रीम टाकली त्याने आणि बिस्किट. छान लागते ना पण ही आपण खाल्लेली ना, पण आपण लाईव्ह नव्हती खायला ताजी.
हा.
<laughs> क्रिशा फार ती पान वाकून वाकून पाहू राहील तिचा जीव वर खाली. तिला खायचीच होती ice cream.
नाही.
Frankie ice cream Frankie.
बराबर.
त्यांना एवढीच नाही भेटत.
अगं एक याच्यात जेवढं बसे तेवढंच देवे ना बघ.
अगं भागायला
<laughs>
Very good.
Shopping
Which one? Which one you have?
Chocolate caramel.
Chocolate. Chocolate. Wow.
نعناع، ليمون.
Thank you boss, thank you, thank you very much.
Thank you. घे.
मी पहिला घास घेऊ का?
हा तो घे. कशी आहे? आपण खाल्लेली तशी लागती?
Very super.
Cookies and cream super आहे.
हम्म तू माग माग नको जाऊ.
हम्म, खा. Ice cream roll and Frankie.
मस्त आहे. हा, ताजी आईसक्रीम खरंच टेस्ट वेगळी लागते,
ठीक आहे.
हा
खरंच टेस्ट वेगळी लागते.
हम्म.
असं नाही चार दिवस फ्रीजमध्ये ठेवली मग तसं नाही ना.
ताजी एकदम.
सुपर के ऊपर
आणि माझी favourite cookies and cream.
Cookies and cream सारखीच लागतील ओरिओ.
हम्म सेम.
हम्म.
काय आहे हे? स हे सगळ्या अशा वस्तू रॉ मटेरियल पासून बनवलेलं आहे ना. हा, आणि याचा काय मतलब आहे कोंबडीचा?
त्याच्यामध्ये रॉक भरून ठेवले.
का बरं?
हे असं गावठी गावाला आधी राहायचं.
क्रिशूच्या चप्पलवर नका जाऊ हा कोणी, कारण तिने ना सकाळी म्हणजे आधी वेगळा ड्रेस घालेला होता ना <laughs> आणि नंतर मी तिला हा ड्रेस चेंज करावलाय, त्याच्यामुळे चप्पल तीच आहे, ड्रेस चेंज झाला पण. हा पिल्लू,
किती क्यूट कोंबडी आहे.
हा कोंबडी क्यूटच असते ना, कोंबडा आहे.
कोंबडा आहे, कोंबडा
कोंबडा.
कोंबडा
कम इकडं मस्त आहे लोकांनी गाय बनवली.
नाही, इकडे एक फोटो काढू दे.
क्रिशू असा चष्मा मोगलीमध्ये कोण घालतं?
अं, बगीरा.
बघ बल्लू, बगीरा नाही, बल्लू असा चष्मा घालतो पण त्या
बल्लू
बल्लू.
त्याच्या चष्म्याला दांडे नाही राहत, हिला दांडे हाय.
काढून डब्बी घाल.
हा, आणि गाय रीड करती, काय रीड करती?
अरेबिक मध्ये.
अहो मध्ये लिहिलंच नाही काही, don't touch तिथं लिहिलंय पिल्लू खाली, आणि बुक मध्ये काही लिहिलंच नाहीये. <laughs> आणि चष्मा लावलाय, तिला काय दिसणार आहे? ही राहिली एवढी मोठी आहे, मस्त बसली आहे ती.
इकडे फोटो क्लिक कर.
इकडं शिप बनवले, मेंढी नकलीवाली, नकली विहीर बनवली आणि लिहिलंय फिशिंग वेल. थोडस पाणी इथं बादली आहे, हे राड गाड गए. लहानपणी याच्यातून म्हणजे लग्नाच्या आधी पाणी विहिरीतून काढायचं,
आता खरंच फिनिश पूर्ण होईल.
हे असंच
असं अशीच बनवली अट्रॅक्शन एक विहीर.
सोडा.
इकडं ट्रॅक्टर ठेवलेला आहे, रिअल ट्रॅक्टर आहे हा, रिअलच आहे ना, पण छोटा वाला आहे ना, <laughs> बिघडलेला असन म्हणूनच ठेवला असन त्यांनी.
रिअल ट्रॅक्टर आहे. हा, पण बिघडलेला आहे.
इथं दाखवलं त्यांनी जाच पलटी झालं, कारण काय असं उलट ठेवलंय. आणि पोपट पान त्याच्यावर असं वाटतं खराच आहे, पण तो खोटा आहे, पण जास्त खरंच लाकडाचं आहे. इथं पण ना गाडी जुनी, इकडं आहे मस्त जुनी गाडी. ही गाडी क म्हणजे क- किती सालची असं नाही बा, कधीची असं नाही
लई जुनी वाटते, जवळपास चाळीस एक वर चाळीस एक वर्ष आधीची असेल.
हा जवळ म्हणजे ही म्हणजे एवढी मोठी कार पण असती
चाळीस एक वर्ष आधीची असेल.
आणि कोणी सांभाळून ठेवली असं नाही एवढी.
ते पाणी होत.
अँटिक शो कार सांभाळून ठेवे ना.
तिला तिचे पार शीट बीट फाटले पा.
टेम्पो आहे, टेम्पो, छोटा टेम्पो, छोटा टेम्पो आहे.
टेम्पो किती ओल्ड आहे पण हा.
हा लय ओल्ड आहे.
रिअल आहे का?
क्रिशू, रात्री आम्ही घरी आले आणि लगेच मी ना म्हणजे उर उरलेलं काही काम होतं ना घरातलं ते करायला सुरुवात केली. आणि मग परत आज सकाळी आम्हाला निघायचं पण होतं, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी आम्हाला निघायचं पण होतं दुसऱ्या ठिकाणी. तर त्याच्यासाठी मला चपाती भाजी ते तर मी चपाती रा म्हणजे चपातीचं पीठ रात्री मळून ठेवलेलं. तर मग मी लगेच त्या कामाला लागले ना, ब्लॉग एंड करायचंच विसरली. तर आता आम्ही म्हणजे मला सकाळी आता आठवलं निघायच्या टायमाला, जेव्हा मी दुसरा ब्लॉग चालू करायला लागले ना तेव्हा मला आठवलं. तर म्हटलं आता एकदा तो ब्लॉग एंड करते आणि मग दुसरा चालू करते. तर आम्ही त्या कशामध्ये गेलो आपण? लास्ट एक्झिट, हा लास्ट एक्झिट. आणि ॲक्च्युली आम्ही पार्कमध्ये गेलेले. आता तुम्ही सारखे पार्कमध्ये जात राहतात, पण ॲक्च्युली ना इकडं अजून वातावरण असं आहे, अजून माहीत नाही पंधरा दिवसांनी किंवा आठ दिवसांनी पण पाऊस लय जोरात आला, ऊन पडलेलं आहे तरी. आणि आठ दिवसांनी पण वातावरण कसं होऊ शकतंय तुम्ही सांगू नाही शकत, एकदम गरमी सुरू होऊ शकते. म्हणजे आम्ही जेवढं बनल ना तेवढं क्रिशाला पार्कमध्ये घेऊन जातो, नंतर मग काही नाही मॉलमध्ये इकडं तिकडंच जायला लागण आहे. आणि आता पण एवढा जोरात पाऊस आलाय बघा, म्हणून मग आम्ही काल थोडा वेळ पार्कमध्ये गेलो क्रिशाला घेऊन. आणि मग आल्यावर मग मी दुसरं सगळं काम आवरलं. तर ब्लॉग एंड करायचाच राहिला होता. तर व्हिडिओमध्ये काही पण आवडला असं नाही तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नंतर, तोपर्यंत बाय बाय.